BuntyPatil.
सभापती महोदय, आज कृषी दिन आहे आणि कृषी दिनाच्या निमित्तानं आपण राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलची प्रेम, आपुलकी या ठिकाणी दाखवतो, परंतु आज या राज्यामध्ये 12 जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग जो गरज नसलेला मार्ग आहे त्या महामार्गाच्या विरुद्ध रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी चालू. किमान 10-20 हजार शेतकरी सभापती महोदय परभणीपासून, वर्ध्यापासून, यवतमाळपासून ते अगदी Kolhapur पर्यंत हा महामार्ग कसा चुकीचा आहे, गरजेचा नाही आहे यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. या महामार्गाला ज्यावेळी सुरुवात झाली सभापती महोदय, त्यावेळी सर्व पक्षीय आमदारांनी हा महामार्ग नको अशी भूमिका प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली. नंतर भूमिका प्रत्येकाच्या बदलत गेल्या. शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा सगळ्यांनी हा महामार्ग गरजेचा नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली. परवा या महामार्गाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये या ठिकाणी ज्यावेळी मंजुरी झाली त्यावेळी देखील वित्त आणि नियोजन विभागानं काय आक्षेप त्यामध्ये घेतले. या कर्जामुळं 8.5% कर्जामुळं कसा बोजा पडणार आहे या संदर्भातलं या ठिकाणी सुतोवाच त्या ठिकाणी केलं. राज्यावरचं कर्ज जे 18% लिमिट आहे ती 25% जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, या पद्धतीची वक्तव्य त्यामध्ये या ठिकाणी आहेत. असं असताना सभापती महोदय, सरकार या महामार्गाचा आग्रह का करतंय? रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे, जो महामार्ग आत्ता सुद्धा 25% ट्रॅफिक त्या महामार्गावर नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हा नवा महामार्ग कुठल्या कंत्राटदारासाठी करणार आहोत हा प्रश्न या महाराष्ट्रातल्या जनतेला पडला. आज किमान कृषी दिन आहे, शेतकऱ्यांच्या बद्दल आपुलकी असेल, प्रेम असेल सरकारला. ज्या पद्धतीनं हिंदी भाषेचा विषय या ठिकाणी राज्यामध्ये झाला, सरकारला GR रद्द करावा लागला. आमची मागणी आहे, आपल्या माध्यमातून सरकारला आमची विनंती आहे, या शक्तिपीठ बाबतीत देखील तसंच धोरण या ठिकाणी स्वीकार, रद्द करा हा महामार्ग. गरज नसलेला हा महामार्ग सरकार राज्याच्या माती मारू नये, शेतकऱ्यांच्या माती मारू नये. आणि म्हणून आमची सभापती महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की या मदत ठोस अशी भूमिका सरकारने या ठिकाणी जाहीर करावी अशी आमची विनंती आहे.